नमस्कार मित्रांनो, सेक्स म्हटलं की हा शब्द एकदम तुम्हाला व्हल्गर वाटतो आणि कुठे कुठं मनामध्ये आपल्याला बोचतो पण की सेक्स म्हटलं विचारामध्ये काहीतरी एक वेगळं पण निर्माण तयार होतं. मित्रांनो, सेक्स किती वेळ करावा, रोज करावा का, याविषयी आज आपण थोडक्यात जाणून घेत आहोत. मित्रांनो, सेक्स केल्याशिवाय तुम्ही परिपूर्ण आयुष्य जगू शकत नाही. तुम्ही रेग्युलर सेक्स केल्याशिवाय तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये सक्सेस पण होऊ शकत नाही. कारण की आपला मानसिक थकवा, शारीरिक थकवा दूर करण्यासाठी आणि एन्जॉय करण्यासाठी ही सेक्स प्रक्रिया करणं अत्यंत गरजेचं असतं. सेक्स किती वेळा करावा हा ज्याचा त्याचा प्रश्न असतो, ज्याचा त्याच्या वेळेचा प्रश्न असतो आणि दुसऱ्याच्या एक दुसऱ्याच्या मूडवर पण प्रश्न असतो. पण माझ्या मते सायंटिफिक दृष्टिकोनातून जर विचार केला तर जो माणूस रेग्युलर सेक्स करत असेल तर त्याला हार्ट डिसीज होणार नाही, त्याला डायबिटीज होणार नाही, त्याला थायरॉईडचे प्रॉब्लेम येणार नाही, त्याला मानसिक आजार होणार नाहीत. हे इतकं सायंटिफिकली स्टडी केल्यानंतर इतकं संशोधन झालेलं आहे. तर मित्रांनो, जितकं जास्त वेळ तुम्ही सेक्स करणार, जितकं जास्तीत जास्त तुमच्या दोघांची इन्व्हॉल्वमेंट करून घेणार, जितकं जास्त परिपूर्ण सेक्स तुम्ही केलं तर डेफिनेटली तुम्हाला कितीतरी आजारापासून तुम्हाला मुक्तता मिळू शकते. म्हणून ॲज अ Sexologist आणि 40 वर्षाच्या अनुभवानंतर मी तुम्हाला हेच सांगेल की वयाचं भान न ठेवता, वयाकडे लक्ष न देता प्रॉपरली आपण मौज मस्ती करून आपल्या पार्टनरला इन्व्हॉल्वमेंट करून जर प्रॉपर सेक्स केला तर तो केव्हाही अतिउत्तम आणि जितकं जास्त वेळ सेक्स करसाल तितकं तुम्हाला दीर्घ आयुष्य मिळू शकतं. हे एका सायंटिफिक स्टडीद्वारा सिद्ध झालेलं आहे. धन्यवाद मित्रांनो.